स्वागत आहे वोलामध्ये. WOHLA म्हणजे महिला आरोग्य आणि जीवनोन्नती संघटना. ही संघटना U S A I D यांनी अनुदानित केलेली आहे आणि एफ एच एम एंगेज यांच्याकडून संचालित केलेली आहे. भारतात सर्वत्र संहिता सी जी एफद्वारे कार्यान्वित केलेली आहे. स्त्रियांसाठीच्या सेक्शुअल आणि प्रजनन आरोग्यविषयक काळजी आणि गर्भनिरोधाच्या विषयावरील प्रस्तावात आपले स्वागत आहे. ह्या सत्राचे उद्दिष्ट आपल्याला गर्भनिरोधावर लक्ष देऊन सेक्शुअल आणि प्रजनन आरोग्याचे संक्षिप्त समज देणे हे आहे. चला तर मग सुरू करूया मीनूच्या उदाहरणाने. मीनूला एक किराणा दुकान चालविण्याची सुविधा आहे आणि तिचे नुकतेच लग्न झालेले आहे. त्या दुकानाचे नूतनीकरण करण्यासाठी तिने एक लहान कर्ज घेतलं आहे. नुकत्याच झालेल्या लग्नामुळे मीनू खुश आहे, पण तिच्या गर्भावस्थेच्या विषयावर ती अतिशय घाबरली आहे. मीनू विचार करीत असते, मी गरोदर राहिले तर मला काम सोडावे लागेल का? माझे दुकान कोण चालवणार? मी घेतलेले कर्ज कसे फेडणार? मूल कधी होईल याची योजना करण्यासाठी मी काय करू शकते? मी कोणाशी बोलावे आणि ते माझ्याबद्दल काय विचार करतील? मीनूची परिस्थिती काही वेगळी नाही. खरं तर तिच्याप्रमाणेच इतरही असंख्य स्त्रिया आहेत ज्यांना कामासह कुटुंब नियोजनाचा समतोल साधण्याची गरज आहे. मीनू आणि इतर महिलांना त्यांच्यासाठी उपलब्ध असलेले पर्याय समजून घेण्यात मदत करण्यासाठी आमच्या WOHLA चॅम्पियनला बोलवूया. नमस्कार, मी WOHLA चॅम्पियन आहे. नमस्कार मॅडम. नमस्कार मॅडम. मी येथे स्त्रियांसाठी सेक्शुअल आणि प्रजनन आरोग्यविषयक चर्चा करण्यासाठी आणि गर्भनिरोधाच्या विषयावर बोलण्यासाठी आलेली आहे. या सत्रात मी तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरे देण्यास मदत करणार आहे.
यापैकी काही प्रश्न आहेत. महिलांनी त्यांच्या लैंगिक आणि पुनरुत्पादक आरोग्याबद्दल जागरूक असणे का महत्त्वाचे आहे? जेव्हा एखादी स्त्री तिच्या लैंगिक आणि पुनरुत्पादक आरोग्याबद्दल माहितीपूर्ण निवड करण्यास सक्षम असते, तेव्हा ते कसे मदत करते? सूचित संमती म्हणजे काय? विविध प्रकारचे गर्भनिरोधक कोणते उपलब्ध आहेत? अनियोजित परिस्थितीत कोणती गर्भनिरोधक वापरली पाहिजे? मी आता पहिल्या प्रश्नाचे उत्तर देते. महिलांनी त्यांच्या लैंगिक आणि पुनरुत्पादक आरोग्याबद्दल जागरूक असणे का महत्त्वाचे आहे? तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेनुसार भारतातील एकूण सत्तावन्न टक्के महिलांना ॲनिमिया आहे आणि भारतातील अंदाजे अडीच कोटी स्त्रिया पुढील बाळाचा जन्म पुढे ढकलू इच्छितात किंवा बाळंतपण पूर्णपणे थांबवू इच्छितात, परंतु अनेक कारणांमुळे त्या गर्भनिरोधक वापरत नाहीत. तसेच भारतातील सुमारे तेहतीस टक्के विवाहित स्त्रिया कोणतेही गर्भनिरोधक वापरत नाहीत. त्र्याहत्तर टक्के भारतीय महिला बाळंतपणानंतर नोकरी सोडतात आणि ज्या स्त्रिया कामांवर परततात त्यांच्यापैकी अठ्ठेचाळीस टक्के चार महिन्यांत नोकरी सोडतात. हे सर्व घटक एकमेकांशी संबंधित आहेत आणि म्हणूनच स्त्रियांनी स्वतःचे लैंगिक आणि पुनरुत्पादक आरोग्य सुधारण्यासाठी जबाबदारी घेणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग आपण गर्भनिरोधक म्हणजे काय ते समजून घेऊयात. जेव्हा आपण गर्भधारणा टाळण्यासाठी जसे की गोळ्या, कंडोम आणि इतर उपकरणे वापरतो किंवा शस्त्रक्रिया करतो तेव्हा त्याला गर्भनिरोधक म्हणून ओळखले जाते. गर्भधारणा टाळण्यासाठी आणि निरोगी जीवन जगण्यासाठी भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. कोणते गर्भनिरोधक पद्धत आपल्यासाठी योग्य असेल याची अचूक निवड करणे खूप महत्त्वाचे आहे. डब्ल्यू एच ओ चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे गर्भनिरोधक निवडण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत.
जसे की तोंडी गर्भनिरोधक गोळ्या, इंजेक्टेबल गर्भनिरोधक, implant, hormonal I U S आणि I U D सारख्या प्रतिवर्ती गर्भनिरोधक पद्धती आहेत. मग पुरुष आणि मादी कंडोम यासारख्या तात्पुरत्या किंवा अडथळा पद्धती देखील आहेत. आणि शेवटी गर्भधारणा रोखण्यासाठी कायमस्वरूपी पद्धती आहेत, जसे की स्त्री आणि पुरुष नसबंदी. ह्या गर्भनिरोधक पद्धतींमध्ये अनियमित गर्भावस्था टाळण्यास मदत होते आणि तुमच्या प्रजनन आरोग्याचा व्यवस्थापन करण्यात मदत होते. तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार आणि पसंतीनुसार उत्तम पद्धत निवडण्याची संधी देखील मिळते. हे सुलभ प्रवेश सुनिश्चित करते आणि माहितीपूर्ण निवडीस प्रोत्साहन देते. स्त्रीला त्यांच्या सेक्शुअल आणि प्रजनन आरोग्याबद्दल सूचित निवड करण्याचं कसं मदत करतं? हा एक चांगला प्रश्न आहे. जेव्हा तुम्ही तुमच्यासाठी उपलब्ध असलेल्या निवडींबद्दल जागरूक व्हाल, तेव्हा ते तुम्हाला माहितीपूर्ण निर्णय घेण्यास अनुमती देईल. तुम्ही स्वतःसाठी खालील प्रश्नांची उत्तरे देण्यास सक्षम असाल. मी गर्भधारणेसाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तयार आहे का? माझ्यासाठी कोणती गर्भनिरोधक पद्धत सर्वात योग्य आहे? आणीबाणीच्या परिस्थितीत मी कोणते गर्भनिरोधक घ्यावे? लैंगिक संक्रमित संसर्ग किंवा अवांछित गर्भधारणा टाळण्यासाठी मी आणि माझा जोडीदार कोणत्या पद्धतींचा अवलंब करू शकतो? दोन गर्भधारणेदरम्यान मी किती अंतर घ्यावे? तुम्ही जरा विचार करा. ही माहिती तुम्हाला गंभीरपणे विचार करण्यास, प्रभावीपणे योजना करण्यास आणि स्वतःसाठी सर्वोत्तम निर्णय घेण्यास सक्षम करेल. ही माहिती मला माझ्या शरीराचे संरक्षण करण्यास आणि माझे जीवन सुधारण्यास कशी मदत करेल? माहिती देऊन संमती दिल्याने तुम्ही तुमच्या शरीराचे संरक्षण करू शकता. माहिती दिलेली संमती म्हणजे तुम्ही गर्भनिरोधक पद्धतीबद्दल पूर्णपणे माहिती घेतलेली असते, ज्यात त्याचा उद्देश, धोके आणि फायदे यांचा समावेश असतो.
तुम्हाला उपलब्ध असलेल्या पर्यायांची देखील माहिती असते. तुमच्या समजुतीनुसार तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे तुम्ही एका विशिष्ट गर्भनिरोधक पद्धतीसाठी स्वेच्छेने सहमती देता.
कोणकोणत्या प्रकारच्या गर्भनिरोधक पद्धती उपलब्ध आहेत? जसे मी आधी सांगितले होते, गर्भनिरोधक पद्धतींचे तीन मोठे वर्ग आहेत. प्रतिवर्ती गर्भनिरोधक पद्धती, तात्पुरती किंवा अडथळा पद्धती आणि कायमस्वरूपी पद्धती.
चला आपण प्रतिवर्ती गर्भनिरोधक पद्धती समजून घेऊया. प्रतिवर्ती गर्भनिरोधक पद्धती या त्या पद्धती आहेत ज्या गर्भनिरोधकता प्रदान करतात. प्रतिवर्ती गर्भनिरोधकांमध्ये बरेच पर्याय उपलब्ध आहेत. पहिला पर्याय आहे गोळ्या. या गोळ्या दररोज निश्चित वेळी कोणत्याही खंडाशिवाय घ्यायच्या असतात. आजकाल नवीन तिसऱ्या आणि चौथ्या पिढीच्या गोळ्याही वापरासाठी उपलब्ध आहेत. त्यांचे काही फायदे आहेत जे आपण नंतर चर्चा करूयात. प्रतिवर्ती गर्भनिरोधकांचा दुसरा पर्याय म्हणजे इंजेक्शनद्वारे दिला जाणारा गर्भनिरोधक. हे प्रत्येक तीन महिन्यांनी पुन्हा घ्यावे लागते. प्रतिवर्ती गर्भनिरोधकाचा तिसरा पर्याय म्हणजे एक इम्प्लांट. हे एक लवचिक रॉड आहे जे महिलेच्या वरच्या हाताच्या त्वचेखाली टाकले जाते. हे टाकल्यावर तीन वर्षे प्रभावी असते. प्रतिवर्ती गर्भनिरोधकाचा चौथा पर्याय म्हणजे हार्मोनल गर्भाशयातील प्रणाली म्हणजेच I U S. हे वाय आकाराचे प्लास्टिक उपकरण आहे जे गर्भाशयाच्या पोकळीत टाकले जाते. हे हळूहळू अल्प प्रमाणात हार्मोन्स सोडते जे गर्भधारणेला प्रतिबंध करते. हे टाकल्यावर पाच वर्षे प्रभावी असते. पाचवा पर्याय म्हणजे सेंटक्रोमेन गोळ्या. याचे सामान्य उदाहरणे आहेत छाया आणि सहेली. पहिल्या तीन महिन्यांसाठी आठवड्यातून दोन वेळा एक गोळी घेतली जाते. त्यानंतर आठवड्यातून एक वेळा घेतली जाते. गोळ्या चुकवल्याने अवांछित गर्भधारणेचा धोका देखील वाढू शकतो. लक्षात ठेवा की हे पर्याय बंद केल्यावर फलनक्षमता पुन्हा स्थापित होते.
म्हणजेच पुन्हा आई होण्याचे संभव असते. चला तर मग आपण अस्थायी किंवा बॅरियर गर्भनिरोधक पद्धती पाहूयात. अस्थायी पद्धतीमध्ये पुरुष आणि स्त्रियांचे कंडोम येतात. हे फक्त गर्भधारणा रोखण्यासाठी उपयोगाला येत नाहीत, तर यौन संचारित संक्रमणांपासूनही आपल्याला वाचवतात. उपलब्ध प्रतिवर्ती आणि तात्पुरत्या पद्धतींव्यतिरिक्त तुमच्याकडे गर्भनिरोधकांची कायमस्वरूपीची पद्धत देखील उपलब्ध आहे. गर्भनिरोधकांच्या कायमस्वरूपी पद्धती अशा व्यक्तींसाठी आहेत ज्यांनी त्यांचे इच्छित कौटुंबिक आकार पूर्ण केले आहे किंवा भविष्यात मुले होऊ इच्छित नाहीत. या पद्धती अपरिवर्तनीय मानल्या जातात. यामध्ये पुरुष नसबंदी आणि महिला नसबंदी यांचा समावेश होतो. पुरुष नसबंदीला वेसेक्टोमी असेही म्हणतात. यामध्ये एक साधी शस्त्रक्रिया केली जाते, ज्यामध्ये शुक्राणू वाहून नेणाऱ्या नळ्या कापल्या जातात किंवा सीलबंद केल्या जातात, जेणेकरून गर्भधारणा शक्य नाही. स्त्री नसबंदीला ट्यूबेक्टॉमी असेही म्हणतात. येथे मादी अंडी वाहून नेणारी फॅलोपियन ट्यूब कापली जाते किंवा सीलबंद केली जाते, जेणेकरून अंडी गर्भाशयापर्यंत पोहोचू नये आणि शुक्राणू अंड्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. हे कोणतेही गर्भधारणा प्रतिबंधित करते. चला तर मग आता सारांश देऊयात. आम्ही आतापर्यंत तीन प्रकारच्या गर्भनिरोधक पर्यायांबद्दल शिकलो. प्रतिवर्ती गर्भनिरोधक पद्धती, तात्पुरत्या किंवा अडथळा पद्धती आणि कायम पद्धती. स्त्रियांसाठी गर्भनिरोधकांच्या सर्वात सामान्य पद्धतींपैकी एकावर चर्चा करूया, तोंडी गर्भनिरोधक गोळ्या. तर यांची वैशिष्ट्ये आणि दुष्परिणाम आपण समजून घेऊयात. या गर्भनिरोधकांच्या अल्पप्रवर्ती पद्धती आहेत आणि दररोज घेतल्या पाहिजेत आणि एकदा आपण ते घेणे थांबवल्यानंतर त्याचे परिणाम उलट देखील होतात. त्यांचा प्रभावीपणे वापर करण्यासाठी दररोज एक गोळी घ्या. जर तुमची गोळी चुकली तर ती लवकरात लवकर घ्या.
हे लक्षात घेणे देखील महत्त्वाचे आहे की तोंडी गर्भनिरोधक गोळ्या वापरताना रक्तस्राव बदल सामान्य असतात, परंतु ते बहुतेक हानिकारक नसतात. या गर्भनिरोधक गोळ्या स्त्रीला आता किंवा नंतर सुरू करण्यासाठी केव्हाही दिल्या जाऊ शकतात. संयुक्त ओरल गर्भनिरोधक गोळ्यांचे वापरकर्त्यांनी नोंदवलेले काही दुष्परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. रक्तस्राव पद्धतींमध्ये बदल म्हणजेच मासिक पाळीचे पॅटर्न बदलणे, डोकेदुखी, चक्कर येणे, मळमळ, स्तनामध्ये दुखणे, वजन बदलणे, मूड बदलणे म्हणजेच मूड स्विंग्स होणे आणि मुरुम किंवा पुळ्या, जे वाढूही शकतात किंवा कमीही होऊ शकतात, परंतु सामान्यतः कमी दिसून येते. तिसऱ्या आणि चौथ्या पिढीतील गर्भनिरोधक गोळ्यांना नवीन पिढीच्या गर्भनिरोधक गोळ्या असेही म्हणतात. ठराविक वेळेत दररोज तोंडावाटे घ्यायच्या या शॉर्ट ॲक्टिंग रिव्हर्सिबल पद्धती आहेत. त्याच्या गर्भनिरोधक गुणधर्माव्यतिरिक्त कॉस्मेटिक फायदे आणि मासिक पाळीचे नियमन करण्यात देखील मदत होते. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर तिसरी आणि चौथ्या पिढीतील ओसीपीज केवळ गर्भनिरोधकच पुरवत नाहीत, त्या व्यतिरिक्त सायकल नियमन आणि कॉस्मेटिक प्रभाव म्हणजेच त्वचेची गुणवत्ता देखील सुधारण्यात मदत करते. जास्तीत जास्त स्त्रियांना ह्या गोळ्या घ्यायला का आवडतात? या गोळ्या स्त्रियांच्या नियंत्रणात असतात. यात स्त्रिया स्वतः ठरवू शकतात की केव्हा गोळ्या घ्यायच्या आहेत आणि केव्हा बंद करायच्या आहेत. या गोळ्या लैंगिक संबंधात व्यत्यय आणत नाहीत. ही एक सोपी गर्भनिरोधक पद्धत आहे. ह्या गोळ्या कोणत्याही फार्मसीमधून मिळवणे सोपे आहे. अनियोजित परिस्थितीत कुठल्या गर्भनिरोधकांचा उपयोग केला पाहिजे? अनियोजित परिस्थितीत तुम्ही आपत्कालीन गर्भनिरोधक गोळ्या वापरू शकता किंवा कंडोम वापरू शकता. आणीबाणीच्या गर्भनिरोधक गोळ्या अनियोजित परिस्थितींपासून सुरक्षितता देतात, तर कंडोम केवळ गर्भधारणा रोखण्यासाठीच नव्हे तर लैंगिक संक्रमणांविरुद्ध अडथळा म्हणून देखील काम करतात. आपत्कालीन गर्भनिरोधक हा केवळ आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्याचा सुरक्षित आणि प्रभावी मार्ग आहे. पण लक्षात ठेवा, ही गर्भनिरोधकांची नियमित पद्धत नाही.
आपत्कालीन गर्भनिरोधक गोळ्या वापरताना लक्षात ठेवण्यासारखे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. हे असुरक्षित संभोगानंतर बहात्तर तासांच्या आत वापरायचे आहे. हे कोणतेही विद्यमान गर्भधारणा समाप्त करणार नाही. पुढील संरक्षणासाठी आपत्कालीन गर्भनिरोधकानंतर अडथळा पद्धत वापरा, म्हणजेच कंडोमचा वापर करा. लक्षात ठेवा, आपत्कालीन गर्भनिरोधक हा नियमित गर्भनिरोधकांचा पर्याय नाही. पुढील मासिक रक्तस्रावानंतर योग्य गर्भनिरोधक पद्धती निवडा. आता आपण कंडोमची वैशिष्ट्ये समजून घेऊयात. कंडोम ही स्त्री आणि पुरुष दोघांसाठीही गर्भनिरोधक पद्धत आहे. कंडोम केवळ अवांछित गर्भधारणेपासून संरक्षण देत नाही, तर पुनरुत्पादक संक्रमण किंवा लैंगिक संक्रमित संक्रमण आणि एच I व्हीचे संक्रमण देखील प्रतिबंधित करते. तसेच कंडोम विविध प्रकारच्या स्टोअरमध्ये सहज उपलब्ध आहेत आणि परवडणारे देखील आहेत. मी हे इमर्जन्सी गर्भनिरोधक वापरण्याचे फायदे स्पष्ट करते. हे अनियोजित गर्भधारणेपासून त्वरित संरक्षण म्हणून काम करतात. आपत्कालीन गर्भनिरोधक आणि कंडोमचा प्रवेश स्त्रियांना त्यांच्या पुनरुत्पादक आरोग्यावर नियंत्रण ठेवण्यास आणि माहितीपूर्ण निवड करण्यास सक्षम करते. शेवटी, कंडोम केवळ गर्भनिरोधकच पुरवत नाही, तर लैंगिक संक्रमित संसर्ग, एच I V पासून संरक्षण करते आणि एकूणच चांगल्या लैंगिक आरोग्यास प्रोत्साहन देते. खालील गोष्टी लक्षात ठेवा. जर तुम्ही लैंगिकदृष्ट्या सक्रिय प्रौढ असाल तर विविध गर्भनिरोधक पद्धतींच्या निवडीबद्दल जागरूक असणे चांगली कल्पना आहे. तुम्ही तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी माहितीपूर्ण निवडी करू शकता. हे देखील लक्षात ठेवा की तिसऱ्या आणि चौथ्या पिढीतील ओ सी पीज केवळ गर्भनिरोधकच देत नाहीत, तर तुमच्या मासिक पाळीचे नियमन करण्यात देखील मदत करतात आणि मासिक पाळीदरम्यान पुळ्या टाळण्यास मदत करतात. माहितीपूर्ण निवडीचा अर्थ असा आहे की आरोग्य उपभोक्त्याला कोणतीही पद्धत वापरण्याच्या अधिकारासह उपलब्ध सर्व पद्धतींचे फायदे आणि जोखमींबद्दल पूर्ण माहितीच्या आधारे कोणतीही पद्धत निवडण्याचा अधिकार आहे आणि त्याला निवडलेल्या पद्धतीच्या सर्व पैलूंवर समुपदेशन केले गेले आहे. धन्यवाद.